जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. लक्ष्मण हाके, तुला काय अक्का बिक्कल हाय का? कुणाबद्दल बोलतो तू? जरांगे पाटलाबद्दल बोलायला तुझी लायकी आहे का? तुझी अवकात आहे का? अरे कुणाला संविधानाची भाषा शिकवायला लागला? कोण अडाणी म्हणतोय तू? जी अडाणी आहेत ना, होय जरांगे पाटील आहेत अडाणे. अडाणे असले तरी प्रामाणिक आहेत आणि तू शिकलेला असला तरी विकलेला आहे, ही लक्षात ठेव. अरे संविधानाची भाषा कुणाला शिकवतो? तुला तुझ्या गाडीवरच्या ड्रायव्हरचा पगार करायचा कळला नाही आणि आम्हाला संविधान शिकवायला निघाला. ज्यांना तू संविधानाची भाषा बोलतोय ना, ज्यांना तू संविधान शिकवायला निघालाय ना, त्यांनी अठ्ठावन्न लाख कुणबी नोंदी मिळवून दिल्या मराठ्यांना. लायकी आहे का तुझी त्यांच्या समोर बोलायची? अरे तुझ्यासारखी कुत्री अशी फडणवीसनं पाळलेली आहे ती. तुकडा टाकला की भुभू भुभू करायचं. अरे तुझ्यासारख्या नीच माणसाचा धंदा चालू झालाय, धंदा. ओबीसी बांधव आणि मराठे बांधवामध्ये तेढ निर्माण करून स्वतःची पुळी भाजवून घ्यायला लागलास तू आणि तुझं घर भरून घ्यायला लागला, तुझं खळं चालू झालंय आता. अरे लोकांच्या लेकरा बाळांच्या आयुष्याचा प्रश्न आहे, ही विसरू नको. स्वतःच्या घरावर तुळशी पात्र ठेवून माननीय संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील असं नेतृत्व ह्या धर्तीवर परत कधी सुद्धा आणि कुणाला सुद्धा भेटणार नाही. तुझी लायकी आहे का जरांगे पाटलावर बोलायची? बिंडोक माणसा, तुला अक्क बिक्कल काय आहे का नाही? आणि एक लक्षात ठेव, सत्तावीस ऑगस्टला मराठे मुंबईत घुसणार. मुंबई आमच्या हक्काचे, कुणाच्या बापाची प्रॉपर्टी नाही. आणि मराठ्याने आंदोलन केलं का तुझ्या पोटात दुखायला लागलंच. तुला आंदोलन तर करावं लागतं, नाहीतर संघर्ष यात्रा तरी काढावं लागती. काय ना काय तुला ह्या पैशावरल्या गोष्टी केल्याशिवाय भागच नाही. पण एक लक्षात ठेव, मराठे आता हटणार नाहीत. काही व्हायचंही ते होऊ दे, मागं हटणार. ही मराठे पुन्हा मुंबई भगवी करणार. तुम देख लेना आंखों से, फिर मराठे आएंगे लाखों से. एक मराठा कोटी मराठा, एकच मिशन, फक्त पन्नास टक्केच्या आत ओबीसीतूनच आरक्षण.